मालवणचा मार्केट हा होलसेल, रिटेल तिकडे साईडला लागतो. मोठी सुरमई घेतली आहे आणि कटिंग होते बघा, खतरनाक मोठी साईज आहे. कापतायत बघा कसं इकडे सुरमई.
हो, आमचं मन मन शांत आहे, बरं आहे.
हा बरोबर.
मला देवच देणार.
ड्रायफिश आहे इकडे, सुकी मच्छी. इकडे दोन चार दुकान आहेत मोठी मोठी. कितीला?
पाचशाला नाही, तुमका बरोबर दिलंय.
अजून एक टाक ना. एक टाक बघा.
धर नाही ना धर.
टाक टाक, एक टाक अजून.
एक टाक बघ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, मालवणमध्ये आहोत आम्ही. काल इकडे थांबलो, मस्त या ठिकाणी एन्जॉय केला. आम्ही इकडे हॉटेलमध्ये पण जेवायला गेलो आणि आता सगळेजण उठलोय लवकर 6:30 वाजता. आता वाजले 7:30, 7:45. आता आम्ही चाललो आहे मालवणच्या फिश मार्केटला भेट द्यायला. लिलाव मार्केट खूप मोठा आहे आणि आजच्या दिवशी खूप साऱ्या बोटी येतात आणि आज मासे पण तिकडे असणार असं समजलं मला काल, कारण की आम्ही संध्याकाळच्या फिश मार्केटला पण लिलाव मार्केटला गेलो होतो. तर तिकडे जा, तिकडे बघूया मालवणचा थंडीमधला हिवाळ्यातला कसा फिश मार्केट आहे, किती मच्छी आहे आणि काय काय बघायला मिळते. आम्ही सगळेजण रेडी झालो, पटकन निघतोय आता. चलो, खूप मजा केली. इथे या ठिकाणी आम्ही थांबलो मालवणमध्ये आणि इथून जाऊया आता. सगळे मित्र त्या साईडला आपली फोर व्हीलर गाडी आहे, बाकी मित्र त्यात गेलेत, आधी स्कूटीने गेलेत, आम्ही ह्या स्कूटीने जाणार आहे रुपयाने मी. तर चला जाऊया रुपया, चलो. मजा आली ना?
मजा आली, पूर्ण एन्जॉय केला. आता कंटाळा आला घरी जायला.
हां, आज जायचं आहे, रिटर्न पण जर्नी आहे आणि आम्हाला शॉपिंग पण करायची आहे सावंतवाडीमध्ये. काजू आगळ. मालवणातले हे सकाळच्या वेळेचे रस्ते किती भारी वाटतात ना, झाड किती मस्त आहे आणि पूर्ण खोड मोठा आहे, खूप मोठा आहे. साईडला पूर्ण अशी हॉटेल रूम आहे सगळे, होमस्टे वगैरे. दाट झाडी आहे, थंडगार वातावरण सुटलं एकदम. ती धुका पडलाय बा या साईडला, थंडी जास्त आहे. चला आता पोहोचतो आपण मार्केटला.
मच्छीचा स्मेल यायला चालू झाला.
आता पुढे असणार तो मार्केट, दांडी बीच इकडे पुढे. लिलाव सुरू झाला त्या साईडला. संध्याकाळचा इकडे असतो त्या साईडला, इथे दांडी बीचवर. सकाळचा तिकडे असतो आणि सगळे पर्यटक लोक इथे येतात मच्छी घ्यायला. त्या सगळ्या गाड्या आल्यात ना, त्या मच्छी नेण्यासाठी झाल्यात. मच्छी आणतात, नेतात, बर्फाच्या गाड्या. आता भरपूर आहे मच्छी बघ. फायनली पोहोचले आम्ही या फिश मार्केटमध्ये. लिलाव मार्केट सकाळचा 7 वाजता सुरू होतो आणि असतो ते एक दीड दोन दीड एक तास असतो. लिलाव सुरू झालाय आणि मच्छी आले. सगळ्यात पहिली सुरमई बघायची, खूप मोठी सुरमई या साईडला पाठीमागे आहे, जरा चेक करूया. तेव्हा इकडे पूर्ण मार्केट आहे.
15 किलोच्या वरती आहेत. इकडे बघा गोडे मोठे. सध्या किती किलो आहे? पूर्ण फ्रेश आहे पण भारी ना. इकडे बघूया अजून त्या साईडला बोली लागले काय. इकडे सगळे कटिंग करणार आहेत. इकडे पण सुरमई आहे, चेक करूया.
सापडलं रे अर्ध्याला.
4.5-5 किलो, 4.5 किलो पर्यंत.
काय 2 किलो नाही आहे.
2 किलो नाही आहे दादा, मार्केटमध्येच नाही दादा.
आम्हाला निम्म द्या ना, निम्म दुसरं गिरायकाला.
कसा किलो आहे आता? किलो कसा आहे?
800 रुपये किलो.
ते सगळे गळाने पकडलेले आहेत. रात्रीच्या वेळेस फिशिंग होते. गळ आहेत. 800 रुपये किलो आहे.
गळ लावून पकडलेले.
हा, गळाने पकडले काय.
गळ लावून पकडलेले बा असं.
या साईडला हे कटिंग वाले आहेत आणि पर्यटक जे फिरायला असतात ना, सकाळ सकाळ इकडे मच्छी घेतात. इकडे mushi आहे,
पाणी लागलं की मासा बाद चव जाणार.
इकडे हलवे,
सगळे सगळे एकदम घेतो आणि मग घेतो.
करली आहे. पाणी भरलेलं आहे जवळ आहे एकदम. गाड्या इकडे पण लागलेल्या असतात. इथे छोट्या साईजची सुरमई आहे. 800 रुपये किलो बोलतात. 800, काल 700-800 होते.
काल किती होते मग?
मालवणच्या मार्केटमध्ये कधी पण आहे तुम्हाला दररोज मच्छी भेटणार बघायला. मोठी मोठी, छोटी मोठी सगळी. इकडे टोपल्याच आहेत बघा.
बाबू एका शो चुकलो फिरपाक.
बांगडे,
हो ह्यो हरमलाक जाता.
तारली, तारली
हेचे करतले, हेचो काटो काढतले.
कशी टोपली आहे?
चालेल, 600 रुपये.
600 रुपये.
ज्यावेळी मास झिंगा नसताना त्यावेळी समजावून घेऊचा असतो.
आणि बांगड्याचे? बांगडे 700 रुपये. 700ला आहे.
बरोबर.
हे 600ला आहे.
4 किलो.
4 किलो आहे. खूप आहेत, खूप आहे. तर खेकडे आहेत, हे खेकडे किती आहेत? लिजावा नाही, बोधी नाही लागत आहे. मस्त मोठे मोठे खेकडे आहेत बघा. इकडे शिवले आहेत, भरपूर आहेत. हे कसं आहे?
100 रुपये किलो.
आणि हे वाले पण 100 रुपये.
हो, कुठचे पण घ्या, 100 रुपये किलो.
एकदम फ्रेश आहे ते बघा. पूर्ण गोणी भरून आणले त्यांनी इकडे. किलो वजन करायचं, घेऊन जायचं.
20 का 22 वांगडे.
इकडे छोट्या साईजचे पण मच्छी आहे. बांगडे आहेत इकडे.
गुलाल पाचशे मग.
काय घेतलेलो याच्याकडे घेतलं वाटतं, कोणाकडे? बाबुलीकडे.
शिंगाडा इकडे
चल उठाय.
हो, कसा शिंगाडा
दिले ते.
गेले कितीला? शिंगटी.
बाय प्रवीण.
इकडे बांगडे बघा, रेणवी पण आले. या साईडला बर्फाच्या गाड्या असतात आणि काय काय ज्या गाड्या आल्यात ना त्या इथनं मच्छी खरेदी करतात आणि वेगवेगळ्या लोकल मार्केटमध्ये विकायला जातात. हे बघा, हे टोपल्या भरून भरून घेतात इथून लिलावात. हे बघा, हे बांगडे घेतलेत, लोकल मार्केटला विकायला ना रिटेलला नंतर. इकडे बर्फ आहे पूर्ण. इकडे न्हावी मासा. या साईडला बघा बांगडे टोपल्या भरून घेऊन जाणार आता इथून. सुरमईचा इथे मोठा लिलाव मार्केट आहे. इथे सुरमई खूप असते या मार्केटला मालवणच्या, आणि मोठी मासे. इकडे बघा, याचा गिऱ्हाईक आलाय का कोण?
विचारतो.
हा घेतली का? घेतली पूर्ण गेली असेल त्याने. हे सगळे छोटे छोटे होते, बाकीचे मोठ्या मोठ्या आहेत. कसं ते कटिंग करायला
किती 2 किती किलोचे सगळे?
8 किलोच्या मोठे आहे ते.
8 किलोचे आहेत. आता सगळे मोठे आहेत. 9-10 किलो. तो 8 किलो हा.
हवाला मोठा मोठे पण आहे तिकडे, 15 किलोच्या वर असेल. 8 किलो आहे, 700 रुपये किलो आहे ना आपल्या. हे तांबोशी पण मस्त होती बघ, तांबोशी गेली वाटतं. एक नंबर तांबोशी होती. हे बघ, विचार किलो कसा आहे. हा सुरमई कटिंग होते बघ. एक सुरमई कटिंग इकडे पण होणार आहे. हे फिश कटिंग होते कंटिन्यू. पापलेट बघ मोठ्या साईजचे पापलेट फ्राय करायसाठी.
तिथून काढणार.
कितीला?
500ला नाही, तुमका बरोबर दिलंय.
अजून एक टाक ना, एक टाक बघा,
बरोबर नाही ना सर?
टाक टाक, एक टाक अजून.
एक टाक बघा.
अरे आता काय आहे माझे? काय तो बस सुरमया
चांगली आहे का बी? फ्रेश आहे का?
बघा आणि मग नंतर कापल्यानंतर कळणार तुम्हाला.
तर आपल्यानंतर माहिती आहे.
तुमका एक लावूनच दिलं, 5 तीनच लावलेलं.
ओके,
एकच वाटतं आणखी नाही आज बघ काय आहे, बघ काहीच नाही.
इकडे काय सुरमई नाही नाही.
आणि कोणाकडे नाही आहे सुरमई या भेटणार. मोरी कोणाकडेच भेटणार नाही माझ्याशिवाय.
आज मच्छी कमी आहे.
हो, मच्छीच नाही तर.
तर दे साफ करून लगेच आम्हाला
हा हा, कट करून द्या मला व्यवस्थित साफ करून.
थांब, त्याला दिला का तुमचा नंबर आहे.
इकडे सुरमई.
हो, आमचं मन मन शांत आहे, बरं आहे.
हा बरोबर.
मला देवच देणार. ते पोरग्यांका आता त्यांका दिलंय ना सोडून. बघा सुरमई बघा ती भाऊ.
तुमचा आहे तो पण?
नाही, हे पोरग्या आपले का होत.
ते हे कसं आहेत, कालवा कसे आहेत?
कालवा कशी? 150 रुपये बाहेर मस्त.
पिशवी किती किती असतात त्यात?
एक तामी असता.
हा खेकडे कसे?
कोळंबी कुठे दिसते तुला?
600 रुपये.
बघा सुरमई बघा भाऊ, खराब दिले नाही
आणि हे 150ला. कालवा पण येतात.
बघ.
चांगलं आहे. सुरमई कटिंग, सुरमई कटिंग.
पिशवी आणली बघ, हे ते पण पिशवी तुका ठेवलंय बघ.
इकडे सुरमई फ्रेश मिळतात या बाजारात, फक्त बघून घ्यायची व्यवस्थित.
सुरमईला कवलं नसतं.
सुरमई सगळ्यात बेस्ट. सुरमई एकदम फ्रेश आहे. कसं आहे किलो?
700.
आणि किती किलो असेल? हा
एक 600.
1 600. ही
चांगली कोणती बघ.
2 किलोपर्यंत पाहिजे.
हा,
यापेक्षा थोडी मोठी बघा,
ही पण तेवढीच आहे.
तेवढीच आहे. सेम साईज आहेत रे, सगळेच चांगले ते.
चांगली कोणती आहे बघ, कोणती
फ्रेशच आहे तो.
फ्रेश आहे, ताजी आहे,
मावशी बघा जर तुम्हाला कळते ना.
ताजी आहे, ताजी आहे.
ताजे आहे, ताजे आहेत.
अजिबात घाबरू नका पैसे.
मग किती रुपये द्या?
दाखव ती, दाखव ती, दाखव ती, दाखव.
1120 रुपये.
1100 रुपये घेतो. दे मावशीला, ते कापायला कटिंग करता. मावशी चांगली आहे ना? बघ कोणती चांगली आहे.
चांगली आहे हो, अजिबात घाबरू नका.
फ्रेश आहे, फ्रेश आहे, फ्रेश आहे, फ्रेश आहे.
फ्रेश आहे हो.
मालवणचा मार्केट हा होलसेल रिटेल तिकडे साईडला लागतो, तिथे आहे. तिथे एरवी दिवसभर असतो तो. चला तर पटकन निघायचं. बाकीचे आपले मित्र ते पुढे गेलेत रुपयाच्या घरी सावंतवाडीला. आणि सुरमई कटिंग होते आपल्या ह्या साईडला.
त्यांच्या बांगडे दिले नाही विचारलं.
आणि इकडे कटिंग करणाऱ्यांचे एकमेकांचे जरा हे असतात, अरे मी सांगितलं, तू सांगितलं. जाऊ दे का की कापा तुम्ही, जावा कापा.
मग आता मी सांगते ना, तू सांगता ना.
मग माझ्यावर मोरये दिल्यानंतर मी सांगू.
हे मोरी मुशी आपले सुरमई इकडे कटिंग होते. सुरमई बघूया, कापली का सुरमई? छान कटिंग केली आहे.
तुम्ही स्वतः बनवला?
मावशी, सध्या काय कमी आहे का मच्छी?
खूप कमी हो.
बोली लागतच नाही का?
बोली लागते त्या साईडला, पण कमी आहे.
कमी आहे ना?
तिकडे ती ना त्या साईडची बोली आहे.
लय महाग देतात
पण महाग खूप आहे.
आता रेट महागच आहे, मच्छी कमी आहे ना सध्या.
रेट खूप आहे. मच्छी कमी झाली ना का रेट वाढला, मच्छी जादा झाली की थोडाफार कमी.
तिकडनं आपण बैल किती रुपयाला आहे मावशी
50 रुपये. हे आणि बांगड्याची 30.
बांगड्याने?
बांगडे किती?
100चे बांगडे पण घेतले फ्राय करायला, छोटी साईज आहे पण.
पिशवी आपली कुठं पाहिजे?
ठीक आहे.
ड्राय फिश आहे इकडे, सुकी मच्छी. इकडे 2-4 दुकान आहेत मोठी मोठी. आणि इकडे यांच्याकडे ना मोठी सुरमई पण सुकी केलेली असते बघा, इकडे यांच्याकडे आहे, पण ती एवढी चांगली लागत नाही खरं सांगितलं तर. हे जशी मोठी मच्छी अशी कधी, हा बघा हलवा वगैरे आहे, पण ते नसतात चांगले एवढे. इकडे सोडे बघा कसे आहेत. हो सोडे कसे?
600 रुपये पाव.
हे 600
600 रुपये पाव.
आणि 1 किलोचे कुठले हे?
2400.
2400 रुपये किलोने सोडे बघा कसे भेटतात. आणि हे
हे 600 रुपये पाव.
600 रुपये पाव किलो. हे 2400 आणि ते 2800 रुपये किलो.
2800. हे 3200.
ते 3200 आहेत का? एक मिनिट मला दाखवतो 3200 वाले.
चालेल ना, जास्त दिले तर?
इकडे कोलिम आहे. कोलिम कसं आहे?
100 रुपये पाव.
100 पाव. दांडी आहे ते
दांडी पण 100 रुपये.
100 रुपये पाव. 3600, 3800 बोंबील आहेत.
हे फ्रीमध्ये नाही टाकलं चालते ना मग?
इकडे ड्राय फिश तुम्हाला मिळेल, पण तुम्ही बघा रेट कसा काय ते. आपण मसाले विकतो, मसाल्यासोबत जे सोडे विकतो, A1 क्वालिटीचे उभे सोडे आपण विकतो. ते क्वालिटी माल आहे तो. मार्केटमध्ये रेट तुम्ही बघत असाल मालवणला ड्रायफिशचा काय रेट आहे, आणि खात्रीशीर घ्या, खात्रीशीर माणसाकडून घ्या. इथे पण तुम्ही येऊन बघा कसं काय ते, काय असं असं नाही की सोडा कसा आहे काय आहे. आज मुंबईमध्ये पण खूप सारे ड्रायफिशचे मार्केट आहेत, शिवडीला वगैरे जाऊन बघा तुम्ही. पण तो सोडा आणि आपल्या सोड्यात किती फरक आहे. ओरिजिनल सोडा तुम्हाला रिअल जो लांबडा असतो आणि क्वालिटीवाला तो तुम्हाला मिळणारच नाही मार्केटला कुठे, आणि तो विकत पण नाही कोण, तो संपतो लगेच. तो असं मार्केटला विकायला जास्त कोण नसतोच. तर ते तुम्हाला आपण विकतो. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून आम्हाला जरूर इन्क्वायरी करा. आपण तो फ्रेश सोडा तुम्हाला, उभा सोडा असतो तो. बऱ्याच जणांना वाटतं की उभा कसा काय सोडा, तर तो सोडा उभाच सुकवला जातो बाहेर काढून, फ्रेश बोटीतनं कोळंबी आली की तिला बाहेर सोलतात अशी आणि लगेच लागा काढून तिला उभी अशी लावली जाते टोपलीवरती, सुपावरती किंवा थर्माकोलवरती किंवा जे पिशवी असतात त्यावरती. तर त्या प्रॉपर उभा सोडा होतो तो आणि तो दोन दिवसात तयार होतो लगेच. तर हे सोडे किती दिवसाचे आहेत, किती महिन्याचे आहेत माहीत नाही, पण तुम्हाला इकडे ना आपले ते चांगलीच तुम्हाला सोडे आपण देतो. ड्राय फिशमध्ये फक्त सोडे सध्या विकतोय. खूप जण इन्क्वायरी करतात बाकीची मच्छी आहे का, पण आपण सध्या फक्त सोडे विकतो, कारण की क्वालिटीमध्ये ते जास्त फक्त काही कमवायचा विषय नाही आहे. तुम्हाला चांगली सर्व्हिस द्यायची, कारण आपले मसाले पण क्वालिटी पण आहेत. तुम्ही कधी पण घ्या सोडे, कधी पण घ्या, तुम्हाला जेवण आणि सगळे एकत्रच भारी बनणार, खूप आवडणार तुम्हाला. या साईडला इकडे आगूळ पण मिळतं. आगूळची बाटली कशी आहे जरा विचारूया. व आगूळ कसं आहे?
150, 150, 100 आणि 50 विसरले वाटतं.
150. आणि छोटे आहेत ते 50, 100.
हे 100 रुपये. एकदम लहान आहे ते 50 रुपये.
अच्छा,
पर्यटकाक एका मारलं गिरशाने, गिरशाच्या कामगारांनी.
150ला मोठी ना?
हो.
मोठी सुरमई घेतली आहे आणि कटिंग होते बघा, खतरनाक मोठी साईज आहे. कापतायत बघा कसले. किती किलो आहे? 15 किलोच्या वर असेल ना? 20 किलो आहे. 20 किलोची सुरमई कटिंग होते. हॉटेलला जायला
ते वाटे
वाट्या घेतले आम्ही, घेतली सुरमई छोटी, हे मोठी होते खूप.
तुम्हाला पाहिजे.
आम्ही इकडे रत्नागिरी. हा,
मी त्यांना तेच बोलतो, कालवाचे पण व्हिडिओ.
आम्ही कालवा बिलो काढतो स्वतः फाडीतनं जाऊन. तुम्ही काय इकडे करता? मच्छी विकतात?
नाही, कालवा.
मग कालवा विकतात तुम्ही? संपली कालवा? कुठे कालवा? हे बघ कालवा बघ किती मोठे मोठे आहेत. फ्रेश आहेत ना?
किल्ल्याच्या कालचीच काल काढलेले आहेत संध्याकाळी.
हा, फ्रेश आहे, काल काढलेले, मोठे आहेत.
कसे देतात किलो?
किलो नाही, प्लेट वर विकतो.
अच्छा, आता मच्छी घेतली आम्ही.
प्लेट वर देतो.
प्लेट कशी?
200.
आणि दर दिवशी असतं कालवा तुमच्याकडे?
नाही नाही, सीझन मध्ये कस्टमर नसले तर जातो कधीतरी.
सीझन मध्येच? हा, सीझन मध्ये. हा हा हा. कोरलेचे, कोरलेचे रायगडवाले, कोरलेवाले आपली माणसं आहे तिकडे.
हा, कोरल्याचे.
हे वाट्यावर आता वाटे लावणार इथे. आता हे मोठी सुरमई आहे ना, गिऱ्हाईक नाही कोण म्हणून डायरेक्ट वाट्यावर इथे विकतात. कट करून इथे वाटे लागणार. एक एक पीस कितीचं काय माहिती आहे. एका साईडला धार करतात, एका साईडला कट करतात. 20 किलोचे एक सुरमई.
तर मंडळी, इकडे आपण मच्छी घेतली आहे सुरमई. आणि सुरमई कशी कटिंग होते, मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई पण आहेत. 700 रुपये सध्या होलसेलचा रेट आहे. 800 बोलतात पण 700 देतात. आणि मच्छी तशी कमीच भेटली आहे तिकडे बघायला, पण लिलाव बोली आज मार्केटमध्ये जास्त नव्हते. घेतात काय काय लोक. टोपल्या वगैरे होत्या होलसेलला, जिथे बांगडा, खेकडे आणि कोळंबी होती. कोळंबी तशी कमीच भेटली बघायला आज. पण सुरमई मोठ्या साईजचे होते, गळाने पकडलेले. ते वाट्यावर तिकडे विकलं जातं, कारण की मधला दिवस आहे त्यामुळे गर्दी पण कमी आहे आणि गिऱ्हाईक पण तशी कमीच आहे तिकडे. पण आम्ही इकडे सुरमई घेतली 1.5 किलोच्या वरती, बांगडे घेतले आणि mushi घेतली. तर आपण जाऊन इथून रुपयाच्या घरी बनवू आणि दुपारचं जेवण करून आम्ही संध्याकाळी निघणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं इकडे की फिश मार्केट कसं आहे. या टायमाला थंडीच्या टायमाला किती मच्छी येते, कारण थंडीतनं कधी कधी मच्छी कमी पण असते. पण तुम्हाला इकडे एक अपडेट मिळाला आहे. मालवणमध्ये आलो तर म्हटलं जाऊया. आणि भरपूर सारे मंडळी आपले फिश मार्केटचे व्हिडिओ वगैरे बघतात, त्यांना हा व्हिडिओ आवडतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, take care, see you, bye.